आपली जी मिरवणूक झाली ती खूप उत्तमरित्या झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज Ganesh चतुर्थीचा शेवटचा दिवस, तो म्हणजेच Ganpati चं विसर्जन आमच्या इकडे.
आता आम्ही जातोय आमच्या वाडीतील Ganpati विसर्जन करायसाठी. तुम्ही पाहू शकता, आता 5 मिनिटानंतर आता आम्ही Dindi वगैरे काढत वाडीतील महिला, पुरुष, लहान मुलांपासून आम्ही Dindi नाचवत घेऊन जातो.
या काका. Ganpati बाप्पा.
ए बर्फ आला रे.
काकांची टोपी वाईटच आहे.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
जास्वंदीच्या फुलात मला Ganpati दिसला ग बाई, Ganpati दिसला.
हातामध्ये टाळ घ्या, गळ्यामध्ये वीणा घ्या, मुखाने जाऊया, मुखा सुंदरी जाऊया.
पाऊस पडला चिखोल झाला, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
हातामध्ये टाळ घ्या, गळ्यामध्ये.
गजर हरी नामाचा येणारो विलाया विटुचा, गजर हरी नामाचा येणारो
तुझा गजर हरी नामाचा झेंडा विलाया तुझा.
गजर हरी नामाचा येणारो विला. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
एकने माने पुंडलिकाने देव ओळखीला, देव विठेवरी देव बैसविला.
भक्ती भावाने कने माने पुंडलिकाने देवा ओळखीला, देव विठेवरी देव बैसविला.
हे विठेवरी देव बैसविला, विठेवरी देव बैसविला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
मग Visarjan आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
चला पुढे पुढे.
सोडली आम्ही. माझ्या डोळ्यात
विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
रंगाची भरती लई जोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, काळ्या मातीचा हा संसार, पुरविले पोटचे पोर.
हे बाई बाबा तू माझा चाले पुरुष म्हणे पंढरीनाथा.
हा संसार तुडविले पोटचे पोर,
पांडुरंगाची भक्ती गोरी थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, तुडविले पोटचे पोर. मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुलीच नव्हतं रे
काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना हे काना रे.
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
अरे दा
रे काना माझ्या मना.
दोन शब्द.
नाही, आपली जी मिरवणूक झाली ती खूप उत्तमरित्या झालेली आहे.
हा,
अशा पद्धतीनं मिरवणुका दरवर्षीची अपेक्षा आहे.
विसर्जनाची काही सुविधा केलेली आहे की नाही?
नाही नाही, ती आता सध्या Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
हा, भरपूर मोठी सोयीस्ता केलेली आहे.
अरे मेरा आवाज पण नाही तुमचा निघत.
नागराजाची पूजा ही करण्याला.
बॅग.
Ganpati Bappa.